महायुतीचे उमेदवार सातपुते यांना शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून पन्नास हजारहून अधिक मताधिक्य देऊ श्रीनिवास संगा. सुनील नगर येथे राम सातपुते यांच्या समवेत युवा संवाद कार्यक्रमाचे आयोजन. सोलापूर लोकसभेचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या समर्थनार्थ एमआयडीसी परिसरातील सुनील नगर, कलावती नगर, शिवशक्ती चौक, आशा नगर, समरा नगर, विनायक नगर या परिसरातील भाजपाचे युवा कार्यकर्ते यांच्या समवेत युवा संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तेथील प्रमुख कार्यकर्त्यांनी राम सातपुते यांचे जंगी स्वागत केले. दरम्यान या कार्यक्रमास शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपाचे युवा नेते श्रीनिवास संगा, माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, सूरज धोत्रे, आनंद टोणपे, निखिल शिंदे, सोनू शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांनी युवा संवाद बैठकीदरम्यान म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोलापूरचा औद्योगिक विकास करण्यास आपले प्राधान्य राहील असा मानस त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुनश्च पंतप्रधान कधी विराजमान करण्यासाठी युवकांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या उमेदवारांना कौल द्यावा असेही यावेळी राम सातपुते म्हणाले. सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून पन्नास हजारहून अधिक मताधिक्य आम्ही राम सातपुते यांना देऊ. युवा पिढी आपल्या पाठीशी व भाजपाशी खंबीर उभा राहील अशी आशा यावेळी युवा नेते श्रीनिवास संगा यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीत अबकी बार चारसौ पार अशी घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आपण निवडून द्यावे असे आवाहन देखील यावेळी माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे यांनी केले. दरम्यान ही बैठक सुनील नगर परिसरातील सुषमा मंगल कार्यालय येथे आयोजन करण्यात आली होती. या बैठकीत शेकडो युवकांनी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्याशी संवाद साधला.
भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे, या ठिकाणी उपस्थित मनीष भैया देशमुख, या भागाचे युवा नेते माझे मित्र श्रीनिवासजी संघा, गणेशदादा साळुंके, सूरजजी धोत्रे, दिनेशजी चाबुकस्वार आणि या परिसरातील कानाकोपऱ्यातून उपस्थित राहिलेल्या सर्व माझ्या युवा भावांना जय श्रीराम. हात वर करून म्हणायचं जय श्रीराम, भारत माता की. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी पाचशे वर्षाचा कलंक लागलेला, जो त्या ठिकाणी अयोध्येला प्रभू श्रीरामचंद्राच्या भूमीला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधायचं काम मोदीजीने केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही देशाची निवडणूक आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीकडे पाहताना मोदीजीने जो दहा वर्षात विकास केला त्या विकासाच्या गंगेला न्याय देणारी ही निवडणूक आहे.
त्यामुळे आपल्या सगळ्यांना तरुणांना माझी विनंतीच आहे की या भागामध्ये जर पाहिलं तर इथले ड्रेनेजचे कामं झाले, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची उपलब्धता आहे, हे सगळं मोदीजीने केलं. या गल्ली गल्लीतले रस्ते काम करण्याचं सुद्धा काम मोदी सरकारने त्या ठिकाणी केलं. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी आहे की ज्यांनी आपल्या देशासाठी काम केलंय त्या मोदीजींच्या मागे उभं राहायचंय. मित्रांनो मित्रांनो हे सोलापूर दोन हजार दोन ची दंगल विसरलेली नाहीये, विसरलात का? त्यामुळे इथला हिंदू जागृत आहे, पूर्ण ताकदीने जागृत आहे. या भागामध्ये हिंदुत्ववादी काम करणारा त्या ठिकाणी श्रीनिवास संघासारखा एक लढाऊ कार्यकर्ता, त्याच्या मागे तुम्ही उभं राहा. गणेशदादा साळुंखे सारखा एक चांगला कर्तृत्ववान युवा नेता या भागामध्ये काम करतो. सोलापूरचा खासदार म्हणून भविष्यात तुम्हा तुमच्या सगळ्यांच्या मागे ताकदीने उभा राहील. तुम्ही त्या ठिकाणी येत्या काळामध्ये काळजी करायचं कारण नाहीये. एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता या सोलापूरचा खासदार होतोय, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ताकदीने उभं राहायचंय. आणि येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी हे समोरचे उमेदवार हिंदूंना दहशतवादी म्हणले, आतंकवादी म्हणले, आपल्या भगव्या झेंड्याला भगवा आतंकवाद म्हणले, त्यामुळे आपल्या सगळ्यांनी ही निवडणूक या ठिकाणी त्यांच्या पिताजींना दोनदा या सोलापूरकरांनी हरवलेलं आहे, माताजींना एकदा हरवलंय. त्यामुळे त्या काळामध्ये यांचा सुद्धा मोठ्या मताधिक्याने या सोलापूरमधील युवक त्या ठिकाणी पराभव केल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. अबकी बार, अबकी बार, अबकी बार. मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, येत्या काळामध्ये व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सगळ्यावरती फक्त भगवा रंग दिसला पाहिजे. दिसेल ना? भगव्याचं वातावरण दिसेल ना? मी त्या ठिकाणी श्रीनिवास संघा, गणेश दादा आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो की आपण पूर्ण ताकदीने या ठिकाणी भगव्या झेंड्याच्या मागे उभा राहिलात. त्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी या भगव्याच्या मागे उभा राहिलाय, त्या ठिकाणी हा भगव्याचा सैनिक म्हणून पुढच्या काळामध्ये तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहील, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम. मी म्हणेन, जो हिंदू हित की बात करेगा, तुम्ही म्हणायचं वही देश पे राज करेगा. जो हिंदू हित की बात करेगा, जो हिंदू हित की बात करेगा.
या ठिकाणी आदरणीय सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे बीजेपीचे श्री रामभाऊ सातपुते यांना साथ.
आज भाजपाचे उमेदवार अधिकृत रामभाऊ सातपुते यांचा पूर्व भागात दुपारी दत्तनगर या भागात अनेक ठिकाणी गाठीभेटी झाल्या व लोकांनी खूप प्रतिसाद दिलं. त्यानंतर आज संध्याकाळी सुनील नगर, कलावती नगर, आशानगर, नीलमनगर ह्या भागात रामभाऊंचा चांगला स्वागत झाला. अनेक ठिकाणी युवकांनी त्यांचं स्वागत केलं, वयस्कर लोकांनी त्यांचा आरती काढून त्यांचा पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिल्या. व तसेच आम्ही सगळेजण या भागातील सर्व युवकांनी व गणेश साळुंके असतील, सुरेश धोत्रे असतील, या भागातल्या हिंदुत्वासाठी प्रत्येक माणूस उभा रामभाऊच्या पाठीशी उभारणार आहे असे रामभाऊंना गवाही दिलेला आहे. व रामभाऊ हे तळागाळातनं आलेले आहेत. रामभाऊंना गरीब कष्टकरी लोकांच्या अडचणी, त्यांचे जीवनावश्यक जीवनात येणारे अनेक अडचण त्यांना माहीत आहेत. त्यांनी त्या त्यांच्या जीवन प्रवासात असे अनेक प्रसंग बघितलेले आहेत व अशा अनेक प्रसंगांना ते लढा देत आज इथपर्यंत पोचलेले आहेत. असे उमेदवार सोलापूरला भेटलेले आहेत. त्यांचा सोलापूरला भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार मिळाला म्हणून आमच्या सगळ्यांच्या भविष्याचा व यंग पिढीच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटणार आहे. अनेक उद्योगधंदे ते आणतील व तसेच हिंदुत्व हा रामभाऊ व तसेच हिंदुत्व हिंदुत्वासाठी काम करणारे रामभाऊ या भागातील अनेक लोक हिंदुत्वासाठी काम करतात व बी जे पी पक्षाला मानणारी वर्ग आहे. आम्ही सगळेजण रामभाऊच्या पाठीशी आहोत. प्रचार करावी व लोकांना जागरूक करावा. हिंदुत्व म्हणजे काय आहे, देशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गरज काय आहे, हे सगळे गोष्टीसाठी अनेक युवकांनी अनेक घरात जाऊन स्वतः मी राम सातपुते असं समजून वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखत घेतले पाहिजे, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना भेटलं पाहिजे, भेटून आपला हिंदुत्व कसा पुढे झाला पाहिजे व भारतीय जनता पार्टी आम जनतासाठी काम केलेला हे भारतीय जनता पार्टी अनेक प्रकारचे योजने आणलेले आहेत. आपले मी श्रीनिवास संघा व माझे असंख्य मित्र कंपनी कार्यकर्ते पाहुणे रावळे अशा सोलापूरातील आम्ही सगळेजण मिळून रामभाऊंना सर्वाधिक मतांनी निवडून आणू अशी आम्ही गवाही देतो.
आज सोलापूर लोकसभा मतदारसंघातून रामभाऊ सातपुते यांना उमेदवारी दिली गेली आहे. आज रामभाऊ सातपुते यांचे एम I D C Sunilnagar भागामध्ये भेट दिली आणि ह्या भेटीदरम्यान आज ह्या भागातून रामभाऊ सातपुते यांना खूप मोठा प्रतिसाद आहे आणि त्यांना ह्या भागातून आम्ही हजारोनी विजयी करून लीड देऊया हे आम्ही शंभर टक्के गवाही देतो. जय श्रीराम, जय श्रीराम.